ह्या पक्षामध्ये नागपुरामध्ये असं आहे की जो जा- जास्ती गेला, समोर गेला तर त्याचे पाय खिचतात, त्यांना वाळूच देत नाही.
हम्म. हम्म.
हे ह्या पक्षामध्ये खासियत आहे आणि ते नागपुरामध्ये.
मी या पक्षामध्ये अ, रुळण्याचा, म्हणजे या पक्षामध्ये सगळ्यांसोबत मिसळण्याचा भरपूर प्रयत्न केला, भरपूर काम करण्याचा प्रयत्न केला, पण मला जशी हवी तशी संधी कधीच देण्यात नाही आली. मला साईडलाईन करण्यात आलं.
ॲड्रेस टाकून ती मेसेज पाठवणं की हा व्यक्ती त्या मीटिंगमध्ये नंतर नाही पोहोचला पाहिजे, याला कसं दूर ठेवता येईल, ब- वेगवेगळ्या कारणांनी काय माहिती न पडू देणं, किंवा जर कुठे मी ॲज अ अध्यक्ष कुठे एक आंदोलन करतोय तर लोकांना तिथपर्यंत येऊ न देणं, एकटं पडणं, या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत आतापर्यंत होत आल्या.
हा जो एक गट आहे हा का बरं हे अशी कुठली कुरघोडी करत आहे, का करत आहे, त्यांच्या मनात काय आहे, त्यांना पक्ष वाढू द्यायचा नाहीये का?
हा.
जिल्ह्याचे अध्यक्ष जे होते त्यांच्यावरती दबाव टाकून, म्हणजे निवडणूक आहे, दबाव टाकून त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला. ओबीसी समाजाचे हे इथे उपस्थित असलेले सगळे अदर आहेत.
बाबासाहेबांच्या विचाराने चालणारा पक्ष प्रकाश आंबेडकर यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहे, जे म्हणतात जातीकरणाचा अंत करू, त्यांच्याच पक्षात जातीयवाद होत आहेत असा आरोप आहे का?
आम्ही बाळासाहेबांचे तर सांगत नाही, बाळासाहेबांच्या कडे पाहून आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये आलेलो.
पक्षाचे काही कर
आणि कधी कधीच नाही करत ते.
प्रकाश आंबेडकर साहेब कधीच जातीवाद करत नाही. हं.
पण हे जे एवढे मोठे होते का, अं, ते इथे अं, आता कोणचे नागपूरमध्ये अं, ते कुशाल मिश्रा मेन आहे आमच्या इकडले, अं, तो सिद्धांत पाटील आहे, कास्टीस कास्टीस हे सगळे अं, स- सारे आहे.
हम्म. हम्म. कास्टीच आहे. हा. हा. हा.
हे सगळे आम्हाला म्हणजे कोणते निर्णय घ्यायचा आहे ते स्वतः करतात. आम्हाला कधी आजपर्यंत कोणत्याच निर्णयाला बोलवलं नाही.
हम्म.
पार्टीचा कोणता निर्णय, आज आम्ही एवढे मोठे मोठे आंदोलन केले. मी शहर अध्यक्ष आहे माताडीचा, इतके मोठे आंदोलन केले.
हम्म. हम्म.
यांच्या ह्या पक्षामध्ये नागपुरामध्ये असं आहे की जो जा- जास्ती गेला, समोर गेला तर त्याचे पाय खिचतात, त्यांना वाळूच देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हे ह्या पक्षामध्ये खासियत आहे आणि ते नागपुरामध्ये, बाळासाहेबांकडे नाही आहे.
हम्म.
या पक्षामध्ये आल्यानंतर मी या पक्षामध्ये अ, रुळण्याचा, म्हणजे या पक्षामध्ये सगळ्यांसोबत मिसळण्याचा भरपूर प्रयत्न केला, भरपूर काम करण्याचा प्रयत्न केला, पण मला जशी हवी तशी संधी कधीच देण्यात नाही आली. मला साईडलाईन करण्यात आलं. आणि अ, मी जेव्हा बाळासाहेबांना भेटलो, सुजातदादांना भेटलो, तेव्हा त्यांच्याकडून मला कुठल्याही प्रकारचा कधीच त्रास नाही देण्यात आला. त्यांनी ओपन हँड्सने मला एक्सेप्ट केलं, माझ्यासोबत अगदी खुल्या मनाने चर्चा केल्या. आणि अ, आज मी एक अ, मी ब्राह्मण समाजाचा व्यक्ती आहे. अ, मला दुसरे पर्याय पण होते, पण बाळासाहेबांचे विचार पाहून मी या पक्षामध्ये प्रवेश घेतला. पण इथे आल्यानंतर कळलं की माझ्या ज्या शहराच्या लेवलवरती आहे तर भरपूरसे लोक तसे विचार स्वतःमध्ये ठेवत नाही आहे आणि अतिशय भेदभाव करतात आहे.
हम्म.
आणि
भेदभाव कशा पद्धतीने होत आहे?
म्हणजे की अ, एखादा कार्यक्रम आहे, एखादी काही सभा आहे त्यामध्ये त्या त्याबद्दल सांगणं नाही, बाहेरून कळणं, सभा झाल्यानंतर कळायचं की सभा होऊन गेली, कार्यक्रम झा झाल्यानंतर कळायचा की कार्यक्रम होऊन गेला.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा आपण स्वतःहून फोन करणं पण ॲक्च्युअलमध्ये कधी कॉलबॅक न येणं, काही पण
हम्म. कुणाकडून झाल्या सर्व गोष्टी?
असा इन इन पर्टिक्युलर कोणी नाही, पण इन जनरल सगळे
हम्म. सगळे म्हणजे पक्षाचे मोठे पदाधिकारी शहरातले की?
म्हणजे शहरातले शहरातले कुठल्या जातीचा पेक्षा काम कसं करतोय याला जर प्राधान्य दिलं आणि एखादा व्यक्ती जर चांगल्याने काम करतोय आणि त्याचं तुम्ही सहकार्य केलं तर त्याचा फायदा पक्षाला होईल, त्याच्यामुळे पक्ष मोठा होईल.
हम्म. हम्म. हम्म.
या ॲटिट्यूड सोबत जर असतील सगळे रेडी इथे या आपल्या नागपूरच्या स्तरावर काम करायला तर नक्की आम्ही नक्की काम करू, अजून मेहनतीने काम करू.
हम्म. हम्म.
ॲड्रेस टाकून ती मेसेज पाठवणं की हा व्यक्ती त्या मीटिंगमध्ये नंतर नाही पोहोचला पाहिजे, याला कसं दूर ठेवता येईल, वेगवेगळ्या कारणांनी, काय माहिती न पडू देणं, किंवा जर कुठे मी ॲज अ अध्यक्ष कुठे एक आंदोलन करतोय तर लोकांना तिथपर्यंत येऊ न देणं, एकटं पडणं, या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत आतापर्यंत होत आल्या.
सगळ्या गोष्टी
इथलेच लोक जे शहराचे जे काही मोठे पदाधिकारी ते आहे, मीडियामध्ये तर दूर ठेवण्याचं काम जे आहे, मेसेज वगैरे ते सगळं सिद्धांत पाटीलचं आहे, त्यांनी ते अगदी जाणून बुजून चुकीचे मेसेज पाठवणं, कुठेच फोटो नाव येऊ नाही देणं, या सगळ्या गोष्टी. अक्षय जोशी जे प्रवक्ते आहे, आता तो प्रवक्ते प्रवक्ते आहे, मोठ्या दर्जाचे प्रवक्ते, त्यांना कुठेच येऊ न देणं आणि स्वतःच भाषणबाजी करणं, खरंच नाही येऊ देणं, या गोष्टी होतच आल्या आहे. आणि हा सरळ सरळ सर जातीवादाचाच विषय आहे की त्यामुळे ते करतात आहे.
हम्म.
राकेश गोसेकरांना समोर नाही येऊ देणं.
फक्त सिद्धांत सिद्धांत पाटील फक्त की आणखी काही पदाधिकारी?
आणखीन काही आहे पण नाव नाही घेतलेलं बरं. खूप सारे लोक आहेत की जे बिल त्यांना प्रॉब्लेम आहे की ओबीसी असल्या कारणाने प्रॉब्लेम.
त्याच पक्षात असे लोक आहेत तर त्यावर बाळासाहेब कारवाई करतात करत नाही असा आरोप आहे का आपला?
बाळासाहेबांपर्यंत हा पिक्चर पोहोचलाच नाही जात. बाळासाहेबांपर्यंत हे लोक आपल्या दृष्टिकोनातून दाखवतात
नाही, आपल्यासारखे पाच मोठे पदाधिकारी राजीनामा देतात आणि तुमचं बाळासाहेबांपर्यंत पोहोचत नाही म्हणजे मोठी गोष्ट आहे.
आहेत. साहेबांपर्यंत साहेबांपर्यंत हे दाखवण्यात जातं की हे लोक निष्क्रिय आहे, हे लोक काही नाही करत, जेव्हा की यांना दूर ठेवण्यात येतं.
हम्म.
कारण साहेब तो चोवीस तास इथे नाही बघू शकत. या पक्षामध्ये हा प्रॉब्लेम आहे की नाही नाही पण नागपुरात आहे, नागपूर शहरात
पण नागपुरात बाळासाहेबांचं लक्ष नाही आहे एकंदरीत. पाच पाच सहा सहा महिन्यानंतर बाळासाहेब नागपुरात येत नाही, मीटिंग घेत नाही, संघटनेवर जे आहे ते चेंज होत नाही, असाही तर आरोप पक्षावर लागतोय.
बरोबर आहे. आता त्याच्याकरता मोठे पदाधिकारी आहेत ते कारणीभूत असावे की जर ते त्यांना त्यांच्यापर्यंत त्या महत्वाच्या गोष्टी घडामोडी ज्या आहेत ते त्यांच्या,
नागपुराकडे लक्ष आहे का बाळासाहेबांचा? स्पष्ट स्पष्ट प्रश्न आहे, उत्तर हो की नाही?
मी त्याच्याबद्दल नाही सांगू शकत साहेब काय, कारण आमचे आम्हाला त्या गोष्टी पोहोचतच नाही आमच्यापर्यंत आणि आमच्या त्यांच्यापर्यंत
बाळासाहेब सुद्धा सुद्धा पोहोचत नाही ना कार्यकर्त्यांपर्यंत, पदाधिकाऱ्यांपर्यंत.
बरेचदा होतं या गोष्टीत. पण त्याच्यामध्ये ज्या ह्या ह्या लोकांचाच हात आहे की हे लोक आम्हाला पोहोच आम्हाला कळतच नाही की आज नागपुरात आहे. आम्हाला कळतं दुसऱ्या लोकांना की ज्यांच्या ज्यांच्याकडे काहीच नाही, आम्हाला फोटो कळतात, अरे साहेब येऊन गेले, अंजलीताई येऊन गेल्या, हे आम्हाला नंतर कळतं.
त्या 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 गोष्टीमध्ये त्यांनी जे काही कामाचे ग्रुप बनवून ठेवले त्या ग्रुपमध्ये आम्हाला ऍड सुद्धा नाही केलेलं आहे की ज्याच्यामध्ये ते मेसेजेस जातात.
हम्म. हम्म.
त्यांची जी त्यांची जी लॉबी आहे त्यांच्याकरता तो ग्रुप बनवण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये जर तुम्ही त्यांचे पद बघाल तर ते पद कोणते आहे, सदस्य, उपाध्यक्ष, हे एकही मोठा पदाधिकारी त्याच्यामध्ये नाही आहे, पण ते सगळी त्यांची लॉबी आहे की जी त्यांच्या इशाऱ्यावर काम करते.
हम्म.
हा जो एक गट आहे हा का बरं ही अशी कुठली कुरघोडी करत आहे, का करत आहे, त्यांच्या मनात काय आहे, त्यांना पक्ष वाढू द्यायचा नाही आहे का, किती कुठल्या दुसऱ्या पक्षासोबत जुळून पक्ष तोडण्याचं काम करताय का, अशा माझ्या मनामध्ये शंका आहे.
हम्म.
काल आम्ही प्रेस नोट काढली की उद्या आमची प्रेस कॉन्फरन्स आहे आणि आज आम्ही प्रेसमध्ये काय बोलणार, म्हणून त्यांनी आपल्या सूडबुद्धीने त्यांनी एक लेटर काढलं की आम्हाला पक्षातून काढण्यात आलं.
हा.
जिल्ह्याचे अध्यक्ष जे होते त्यांच्यावरती दबाव टाकून, म्हणजे निवडणूक आहे, दबाव टाकून त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला. ओबीसी समाजाचे हे इथे उपस्थित असलेले सगळे अदर आहेत, बौद्ध इतर आहेत, या सगळ्या लोकांची प्रॉब्लेम तेच होते. हे सगळ्या लोकांना आणण्यामध्ये मी बहुजन जे म्हणजे विचारधारा आहे, जे आंबेडकरवादी विचारधारा आहे, जे बाळासाहेब सांगतात, पक्ष सांगतो, त्या पक्षाला समोर घेऊन जाण्यासाठी मी विविध म्हणजे समूहातील लोकांना समोर आणण्याचा प्रयत्न केला, प्रमुख पदावर बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु यांना त्या गोष्टी इथे नागपूरमध्ये संघटन वाढू द्यायचं नाही आहे किंवा नागपुरामध्ये यांना म्हणू शकतो की सक्सेस मिळू द्यायचा नाही आहे एकंदरीत.